भक्तांनो, या नऊ कीटकांचे घरात येणे तुमच्या समृद्धीचे शुभ संकेत देते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार आणि शास्त्रानुसार असे सांगितले जाते की जर नऊ प्रकारचे जीवजंतू आपल्या घरात आले किंवा आपल्या घराच्या आसपास राहण्यासाठी घरटे बनवले तर त्यावरून आपल्याला हे कळते की आपले भाग्य उजळणार आहे, आपले नशीब जागृत होणार आहे, आपल्या घरात आनंद, सुख, समृद्धी आणि धनदौलत येणार आहे, आपले वाईट दिवस संपणार आहेत. मित्रांनो, हे नऊ असे जीवजंतू आहेत जे खूप शुभ मानले जातात. जर हे नऊ जीवजंतू आपल्या घरात येऊन राहू लागले तर समजून घ्या की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे आणि हे नऊ जीवजंतू आपल्या घरात खूपच शुभ असतात. ते ज्या घरात येतात त्या घराची दिनचर्याच बदलून जाते आणि त्या घराचे भाग्य उजळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मित्रांनो, नऊ जीवजंतूंमध्ये असे अनेक जीवजंतू आहेत जे कोणत्या ना कोणत्या देवतेच्या वाहनाचे काम करतात. जसे की मित्रांनो, भगवान नारायणाचे वाहन गरुड देव असतात. जसे की आपले परमपिता देवांचे देव महादेव यांचे वाहन नंदी आहे. जसे की आपले परमपिता महादेव यांचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. मित्रांनो, हे जीवजंतू खूपच महत्वाचे आणि खूपच खास असतात. प्रत्येक माणसाला या जीवजंतूंची ओळख असणे अत्यंत आवश्यक आहे. जर हे जीवजंतू तुमच्या घरात आले आणि तुम्ही त्यांना ओळखू शकला नाही तर तुम्हाला कोणताही फायदा होणार नाही. जर तुमच्या घरातही असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही असे समजू शकता की तुमचे भाग्य उजळणार आहे आणि तुमचा जो काही वाईट काळ होता, तुम्हाला ज्या काही अडचणी येत होत्या त्या सर्व संपणार आहेत आणि तुमचा आता चांगला काळ येणार आहे. तर चला त्या नऊ किड्यांबद्दल जाणून घेऊया. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या स्वतःच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नक्की नोंदवा. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी छाचुंदर नक्कीच पाहिली असेल. हा तोच छोटा प्राणी आहे जो रात्रीच्या वेळी शांतपणे बाहेर पडतो आणि दिसायला उंदरासारखा असतो, पण त्याचे नाक उंदरांपेक्षा थोडे मोठे असते. आता तुम्ही विचार करत असाल की यात विशेष काय आहे, तर चला आज आम्ही तुम्हाला सांगतो की ही छोटीशी छाचुंदर प्रत्यक्षात किती मोठी भेट घेऊन येते. जर कधी तुमच्या घरात छाचुंदर शिरली तर ती सामान्य गोष्ट समजून दुर्लक्ष करू नका. असे मानले जाते की जेव्हा छछुंदर एखाद्या घरात येते तेव्हा ती आपल्यासोबत खूप शुभ संकेत आणि भाग्याचे दार उघडणारी ऊर्जा घेऊन येते. ही सामान्य गोष्ट नसते, तर त्या घराचे नशीब बदलणाऱ्या क्षणाची सुरुवात असते. ज्या घरात छचुंदर येते तिथे सुख, शांती, समृद्धी आणि आनंद हळूहळू वाढू लागतो. असे वाटते की त्या घरावर वरच्या देवाची विशेष कृपा बरसली आहे. आता जरा विचार करा, जर तीच छचुंदर एखाद्या व्यक्तीभोवती फिरली किंवा प्रदक्षिणा घातली तर काय होईल? असे म्हटले जाते की तो माणूस खूप मोठ्या प्रगतीच्या मार्गावर निघतो. त्याच्या आयुष्यात इतक्या वेगाने प्रगती होते की लोक पाहतच राहतात. कोणताही अडथळा नाही, कोणतीही समस्या नाही, फक्त यशच यश. दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती होऊ लागते. इतकेच नाही तर असेही मानले जाते की त्या व्यक्तीच्या करोडपती होण्याची शक्यता खूप वाढते. त्याचे नशीब पूर्णपणे जागृत होते आणि त्याला उंचीवर पोहोचण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. छुंदराचे येणे कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नाही. वास्तुशास्त्रातही असे सांगितले आहे की जेव्हा छुंदर एखाद्या घरात येते तेव्हा त्या घराची ऊर्जा पूर्णपणे बदलते. कुटुंबातील सदस्य पूर्वीसारखे राहत नाहीत. त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल येऊ लागतात. असे वाटू लागते की जणू काही लक्ष्मी स्वतः त्या घरात आली आहे आणि आता छप्पर फाडून धन आणि आनंदाचा वर्षाव होणार आहे. जर छचुंदर संपूर्ण घराभोवती फिरला किंवा चक्कर मारली तर समजून घ्या की आता तुमच्या आयुष्यात चांगुलपणा आणि समृद्धीचे मार्ग उघडणार आहेत. त्या घरात अचानक पैशांचे आगमन सुरू होऊ शकते, तेही कोणत्या तरी योग्य आणि कायदेशीर मार्गाने. विशेषतः जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर हे संकेत आणखी चांगले मानले जातात. कदाचित तुम्हाला व्यवसायात मोठा फायदा होईल जो तुमच्या आयुष्याची दिशाच बदलून टाकेल. म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या घरात छाचुंदर येईल तेव्हा घाबरू नका, तर त्याला पाहून हसा आणि कृतज्ञ राहा की हा छोटासा पाहुणा तुमचे नशीब जागवून गेला आहे. कारण छचुंदरचे येणे केवळ एका प्राण्याचे येणे नाही, तर यश, धन आणि आनंदाचे दार उघडण्यासारखे असते. उंदीर. मित्रांनो, उंदीर दुःख आणि दारिद्र्याचे प्रतीक घेऊन येतो. म्हणून उंदराला कधीही घरात राहू देऊ नका. उंदीर नेहमी दुःख आणि वेदनाच देतो, म्हणून उंदराला घरातून बाहेर काढणे आवश्यक आहे. मित्रांनो, उंदराला कधीही तुमच्या घराच्या दिशेने राहू देऊ नका. शक्य तितके उंदराला तुमच्या घरातून बाहेर काढून सोडा. उंदराला वृद्धिसिद्धी गणपतीचे वाहन म्हटले जाते, परंतु तो ज्या घरात असतो त्या घरात दुःख, दारिद्र्य, कष्ट आणि पीडा नेहमीच राहते. त्या घरात आजारपण नेहमीच राहील आणि त्या घरातून कधीही आजारपण जाणार नाही. म्हणून उंदराला घरातून बाहेर काढणे खूप आवश्यक आहे.
नाहीतर जोपर्यंत तुमच्या घरात उंदीर राहतील तोपर्यंत तुमच्या घरात सुख समृद्धी येणार नाही, नेहमी दुःख आणि कष्ट राहतील. मधमाशी. मित्रांनो, तुम्ही मधमाशीचे पोळे पाहिलेच असेल. जर तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरात मधमाशीने पोळे बनवले असेल किंवा ज्या घरात मधमाशीचे पोळे असते त्या घरात कधीही भरभराट होत नाही. त्याच्या नशिबात इतके छिद्र पडतात की त्याचे नशीब त्याला साथ देत नाही. प्रिय मित्रांनो, ज्या प्रकारे मधमाशीच्या पोळ्यात लहान लहान छिद्रे असतात आणि लाखो हजारो छिद्रे असतात, त्याच प्रकारे ज्या व्यक्तीच्या घरात मधमाशी राहते त्या घरच्यांच्या नशिबात तेवढीच छिद्रे पडतात की त्यांना त्यांच्या नशिबाची साथ मिळत नाही. म्हणून मधमाशीला कधीही आपल्या घरात पोळे बनवू देऊ नका. घराच्या आसपासही मधमाशीला पोळे बनवू देऊ नका. जर तुम्हाला कुठे मधमाशीचे पोळे दिसले तर तेथून ते लगेच काढून टाका. मधमाशीचे पोळे नेहमी दुःख आणि दारिद्र्य देणारे असते. म्हणून मधमाशी तुमच्या आसपास असेल तर तिच्यापासून दूर राहा आणि आपल्या आसपास मधमाशीचे पोळे अजिबात बनू देऊ नका. मित्रांनो, फुलपाखरू ज्या घरात येते त्या घरात खूप शुभ संकेत घेऊन येते. मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल की फुलपाखरू सप्तरंगी असते आणि ते दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक दिसते. त्याचप्रमाणे फुलपाखरू आपल्या जीवनात सप्तरंगी आनंद घेऊन येते आणि ज्या प्रकारे फुलपाखरू सप्तरंगी असते त्याच प्रकारे ते आपल्या जीवनात रंग भरते आणि आपले जीवन आनंदाने भरून जाते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येऊ लागते. म्हणूनच फुलपाखरू घरात येणे खूप चांगले मानले जाते. वास्तुशास्त्रात या गोष्टीचे चांगले वर्णन केले आहे की जेव्हा फुलपाखरू कोणाच्याही घरात येते तेव्हा त्या घराचा काळ चांगला असतो आणि त्या घरात आनंद येतो. म्हणूनच तुमच्या घरात जेव्हाही एखादे फुलपाखरू येते तेव्हा ते नेहमी शुभ संकेत घेऊन येते. विंचू. विंचू दारिद्र्याचे संकेत घेऊन येतो. विंचू घरात निघणे हे एका वेदनेचे संकेत असते. तेव्हा समजून घ्या की तो संकेत देत आहे की तुमच्या घरात काहीतरी वेदना येणार आहे. मित्रांनो, पण तुम्हाला जर दोन विंचू साखळी बनवून म्हणजे एकामागे एक अशा पद्धतीने साखळी बनवून दिसले तर समजून घ्या की तुमच्या घरातून लक्ष्मी जात आहे. आणि जर साखळी बनवून तुमच्या घरात प्रवेश करताना दिसले तर समजून घ्या की माता लक्ष्मीने तुमच्या घरात प्रवेश केला आहे. ते दुःख आणि दारिद्र्याचे संकेत देतात, पण समजून घ्या की माता लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे, ते दूर होणार आहेत. पण मित्रांनो, विंचू सोनेरी रंगाचे असावेत. पाल. मित्रांनो, पालीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. मित्रांनो, असे बरेच लोक असतात जे पालीला मारतात पण तुम्ही पालीला मारू नये. ज्यांच्या घरात पाल दिसली तर ते तिला मारतात, पण मित्रांनो, तुम्ही असे करू नये. मित्रांनो, तुमच्या घरात पाल आली तर समजून घ्या की तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. श्री विष्णू पुराणानुसार असे सांगितले आहे की जर तुम्हाला तुमच्या पूजा घरात रोज पाल दिसत असेल किंवा तुम्ही पूजा करत असाल आणि तुम्हाला पूजा करताना आजूबाजूला कुठेही पाल दिसली तर हे तुमचे भाग्य लवकरच उजळणार असल्याचे संकेत आहे. लवकरच महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहेत, शुभ संकेत घेऊन येतात. जर तुम्हाला दोन शेपटीची पाल कुठे दिसली तर समजून घ्या की तुमचे भाग्य खूप लवकर आणि शीघ्रतेने उजळणार आहे. मित्रांनो, पाल ही लक्ष्मी मातेचे रूप मानली जाते, म्हणून शक्य असल्यास चुकूनही पाळीला मारू नका. जर तुम्हाला पाळीची भीती वाटत असेल किंवा तुम्हाला तुमच्या घरात पाल नको असेल तर तुम्ही त्यांना थोडे घाबरवून पळवून लावू शकता, परंतु तुम्ही चुकूनही पाळीला मारू नये. मुंग्या. मित्रांनो, मुंग्या खूप चांगले शुभ संकेत घेऊन येतात. वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की जर एखाद्या व्यक्तीच्या घरात मुंग्या पूर्वेकडे येत असतील तर लवकरच तुमचे भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. लवकरच तुमचे दुःखाचे दिवस दूर होणार आहेत आणि तुमच्या घरात आनंद येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होणार आहे. तर समजून घ्या की तुम्ही एखाद्या प्रवासासाठी निघणार आहात. जर तुमच्या घरात लग्नाशी संबंधित कोणती समस्या चालू असेल तर ती आता सुटणार आहे. तुमच्या घरात लग्नाशी संबंधित कोणतेही काम अडकले असेल तर ते लवकरच सुधारणार आहे. जर मुंग्या दक्षिणेकडून बाहेर पडताना दिसल्या किंवा दक्षिणेकडून मुंग्या तुमच्या घरात प्रवेश करताना दिसल्या तर समजून घ्या की तुम्हाला कुठून तरी धनप्राप्ती होणार आहे आणि तुमची प्रगती होणार आहे. शक्य असल्यास तुम्ही दररोज मुंग्यांना साखरेत मिसळून पीठ नक्की खाऊ घाला. मुंग्यांना रोज दाणे टाकावे, हे खूप शुभ संकेत असते. यामुळे तुमच्या अडचणी दूर होतात आणि तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाता. त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही मुंग्यांना दररोज साखर मिसळलेले पीठ नक्की खाऊ घाला. मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिले असेल की काही विशिष्ट जीव जेव्हा आपल्या घरात अचानक येतात तेव्हा वडीलधारी मंडळी म्हणतात की हे खूप शुभ संकेत आहे. यापैकी एक आहे भुंगा. भुंगा हा एक असा जीव आहे जो अनेकदा फुलांच्या आसपास फिरतो, पण जर तो तुमच्या घरात आला तर समजून घ्या की तुमचे नशीब बदलणार आहे. असे म्हटले जाते की ज्या घरात भुंगा येतो त्या घराचे नशीब जागृत होणे निश्चित असते. ही काही सामान्य गोष्ट नसते, तर हे संकेत आहे की आता तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. भुंग्याचे येणे म्हणजे जणू देवाने दिलेला हा संदेश आहे की आता तुमच्या जीवनात प्रगती, यश आणि समृद्धी येणार आहे. आता कासवाबद्दल बोलूया. कासव हा एक अतिशय शांत आणि पवित्र प्राणी मानला जातो. जेव्हा कासव आपोआप कोणाच्या घरात येते तेव्हा त्याला केवळ योगायोग समजू नका. हे एक संकेत आहे की भगवान श्री हरी विष्णू स्वतः तुमच्या घराकडे आले आहेत. कासव हे श्री विष्णूजींचेच एक प्रतीक मानले जाते. जेव्हा ते एखाद्या घराकडे आकर्षित होते तेव्हा ते दर्शवते की त्या घरात दिव्यता आणि पवित्रता वास करणार आहे. असे म्हणतात की जर एखाद्या घरात जंगलातून किंवा बाहेरून अचानक एक कासव धावत आले तर त्याला फक्त एक पाहुणा नव्हे तर सौभाग्याचे प्रतीक माना. असे समजा की आता त्या घरातील सर्व दुःख, सर्व अडचणी हळूहळू दूर होऊ लागतील आणि माता लक्ष्मी स्वतः त्या घरात प्रवेश करेल. कारण जिथे श्री विष्णूचा वास असतो तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. म्हणूनच कासवाचे घरात येणे खूप शुभ मानले जाते. ते घर लवकरच आनंद आणि प्रगतीने भरून जाते. आता आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलूया, घराची स्वच्छता. मित्रांनो, जेव्हा असे शुभ संकेत आपल्या घराकडे येतात तेव्हा आपणही आपले घर त्यांच्या स्वागतासाठी योग्य बनवले पाहिजे. विशेषतः कोळ्याची जाळी ही आपल्या घराच्या प्रगतीचे मार्ग रोखू शकतात. कोळ्याची जाळी तिथे नकारात्मक ऊर्जा जमा करतात आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणांपासून दूर जातात. त्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कोप्यांमध्ये साचलेली धूळ, घाण किंवा कोळ्याची जाळी त्वरित काढून टाकली पाहिजेत, जेणेकरून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहील आणि भाग्याचे दरवाजे उघडे राहतील. तर मित्रांनो, जर तुमच्या घरात भुंगा आला किंवा कासव आले तर याला देवाचा आशीर्वाद समजा आणि आपल्या घराच्या स्वच्छतेची आणि व्यवस्थेची काळजी घ्या, जेणेकरून हे शुभ संकेत तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीचा मार्ग उघडू शकतील. हे छोटे छोटे जीव खरं तर मोठे मोठे संकेत घेऊन येतात. फक्त त्यांना समजून घेण्याची आणि स्वीकारण्याची गरज आहे. भक्तांनो, ही सर्व माहिती जनरुची लक्षात घेऊन दिली जात आहे. वास्तुशास्त्राचे उपाय आपल्या श्रद्धा आणि विश्वासावर आजमावा. आमच्या चॅनल या व्हिडिओद्वारे कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट नक्की करा. जय श्री राम.